जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्या नमः. अगस्तीचे निज महिमान ऐके श्रीराम सावधान. वातापी इल्वल ब्राह्मण गण त्यांचे निर्दाळन तिने केले.
प्रभू राम भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. असो सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत, तुमच्या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्या वाकड्या शब्दामध्ये जास्तीत जास्त 10 मिनिट कथा सांगणार आहे. कथा अशी आहे, कथा कोण कोणाला सांगताय हे महत्वाचं आहे. कोण कोणाला बोलतय, काय विषय बोलतय हे जर आपल्याला कळालं तर त्याच्यातला मेळ लागतय, आणि जर नाहीच कळालं नळी फुंकिली सोनाऱ्या. कोण कोणाला कथा सांगताय? इकडे तुम्ही बोलायचं नाही माऊल्या. कोण कोणाला कथा सांगताय, कोण ऐकत आहे, कुठं जायचंय, काय करायचंय? अगस्त्य ऋषीची मी सांगतो, अगस्त्य ऋषीची माहिती कोण सांगताय? कोण? मनकरी कर्णिका आश्रमा त्या सरोवरामध्ये जी काय ती कथा होती तुम्ही ऐकली आहे, आणि त्यांनी पुढची माहिती सांगायला लागले. कोण? मनकर्णिक ऋषी, बरोबर आहे का? मी बी तिकडे गेलो होतो, इकडे तिकडे आज लय काम होतं माझ्या मागे. सुतीक्ष्ण ऋषी, सुतीक्ष्ण ऋषी अगस्त्य ऋषीची कथा सांगतात. अगस्ती, अगस्ती कोण आहेत? ज्यांनी समुद्र पोटात पिऊन टाकला, हे का नाही महाराज? ज्याने समुद्र प्राशन केला ती अगस्ती आहेत. आणि या सुतीक्ष्ण ऋषीनं रस्ता दाखविला, मार्ग दावून गेले हा, आणि तेनेची पंथे चालू जाता. हा, अगा वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेवीती. जी शहाणे माणसं गेलेत का त्यांनी दाखवलेल्या रस्त्यानं चाललं की माणसाला कुठं अडचण येत नाही. मग त्या सुतीक्ष्ण ऋषीनं सांगितलं पुढं अगस्त्य ऋषीचा आश्रम आहे. हे म्हणजे अगस्ती कोण? रामाला माहित नव्हतं का? माहिती होत, पण कसं असतंय, किती बी माणूस विद्वान असला का त्यानं मग कधी म्हणायचं नाही मी लय विद्वान आहे. जणू की लहानपण देगा बस लहानच व्हा. माझ्या सहित तुमच्या सहित जेवढे लहान होता तेवढं तुम्हाला मुंगी साखरेचा. आणि जर हाती झालात का लाकडं फोडल्याशिवाय काय पर्याय नाही. राम म्हणले अगस्त्य ऋषी म्हणजे कोण? ते म्हणले पहिले 2-3 राक्षस होते आणि ते काय करायचे, मध्ये एक ओळी गेली बघा, श्राद्ध आहे का नाही, ते नाव आहे, ते श्राद्धाचं निमित्त करायचे काहीतरी. चला चला चारदरीला कार्यक्रम आहे इकडे चला. मग माळकरी माळकरी निघाले चारदरीला, तिथं न्यायचे, त्यांना जेवायला वाढायचं. त्याच्यातले दोघ जण असे भारी होते, एक व्हायचा पाणी एक व्हायचा नुकती भात चपाती भाजी भजे. एक जण व्हायचा, एक जण पाणी व्हायचा. आता ही कथा पुढची आहे, मी आधी सांगायला लागलोय. ह्यो त्यांचा धंदा होता, ती काही खरे साधू नव्हते. असे अगस्ती ऋषीला त्या राक्षसाची अगस्ती ऋषीची कथा प्रभू रामचंद्राला कोण सांगतो राम महाराज? राईट, तेवढं कळालं बस. चला
वातापी ब्राह्मण होया पण इलवल कपटे होया
शाबास.
ब्राह्मण निमंत्रण जाना श्रद्धा भोजन संतृप्त देती.
श्रद्धा भोजन संतृप्त. एकानं ऋषी व्हायचं, महाराज व्हायचं, अन्नसत्र घातलेला. आता एक गोष्ट गोड आहे बघा थोडं महाराज. रामविजय ग्रंथामध्ये 3 सांगितले आणि भावार्थ रामायणामध्ये 2च सांगितले, थोडा पेच आहे. मग रामायण शतकोटी आहे, किती आहे? शतकोटी. त्याच्यातलं आपल्याला जसं वाटतं तसं सार घ्यायचं, आसार घ्यायचं नाही. साधू तो ऐसा चाहिए जैसा सूप सुहाय. कळालं? साधू तो ऐसा चाहिए जैसा सूप सुहाय, धोता धोता फेक दिया. और झालं ते तुम्हाला नाही कळालं, इकडं कळत इकडं. मावले हो, तुम्हाला सूप व्हायचं का चाळणी? दोन्ही तुमच्या हातातल्या वस्तू आहेत. सुपामध्ये भुसकट भुसकट बाहेर टाकून देत आहे आणि ओरिजिनल धान्य महागाल्या कोपऱ्यात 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 गुळून घेत आहे. गेलं का नाही मावले हो? असायला काय झाला? आणि चाळणीचं ह्याच्या विरोधात आहे. चाळणी चांगलं चांगलं खाली टाकते आणि बनगट बनगट वरच्या करीला घेती. कोणचं व्हायचंय? सूप. साधूचं तसलं काम आहे सुपासारखं. त्याच्यात रामायण किती आहेत याच्यात नाही महत्वाचं आपण घ्यायचं. हे 3 असोत नाही तर 5 असोत. यांचा धंदा काय होता?
मारे अन्नदानाचं सत्र मारायचं. आणि आता अन्नदानाच्या सत्रात काय दुसरे माणसं येते का? दुसरे येते तिकडं डुमळू डुमळू वाजल्यावर. पण इथं काळ मृदंग वाजल्यावर इथं सगळे माळकरी माळकरी येते ना. आणि मग माळकरी आले त्याला जेवायला वाढायचं. आणि माळकरी कधी जेवायला बसलं कमी जेवण. आम्हाला महाराज कुठं बी जेवायचा टाइम येतो, आम्ही त्या घर मालकाला सुद्धा कवा शिल्लक ठेवीत नाही. त्याच्यासाठी माळकरी कवा जेवाय बोलवायचे लय लय अक्कलपोटी आपण माणसं बघा खरं ना. आणि मग हे बोलवायचे, बोलवायचं, एकानं पाणी व्हायचं, एकानं अन्न व्हायचं, आणि एकानं दोन चार माळे गळ्यात घालून महाराज या पंक्तीला बसा, ए तिकडून वाढाले इकडून वाढाले. लोकांना वाटायचं काय हे आदर करतोय महाराज. लोक मारे जानवे उघडे करू करू शेंडीला तेल लाव लाव खायचे आणि खाल्ल्यावर काय व्हायचं?
वातापी बोभाय बंधोसी गेरून घे फोडून द्विकुशी
शाबास. पोटाशी.
या परिती ब्राह्मणासी छळोनी राक्षसी मारिजे.
सोपा धंदा बघा, सगळ्यात सोपा. आमचे वारकरी कसे आहेत, आमच्या सगळ्या साधू संतांनी सांगितलंय, वारकरी सुद्धा भोळे आहे का नाही? तुका म्हणे भोळा, हे भोळा आहे ना, पण जिंकू जाणे कळेकाळा. हे वीर विठ्ठलाचे भोळे आणि कळेकाळ पायावरी लोळे. आम्ही भोळे आहेत पण आम्ही फसतो, पण आम्हाला फसविलं की आमचा बाप आहे का ह्यो? खोटा चुकती तो माळकऱ्याला फसविणाराचा अपीलच नाही. यांचा धंदा होता जीव घालायचा, जीव घालून तिकडं पात्र टाकून आलं, हात धुतला आणि पाणी पिलं की या जीव घालणार हाक मारायचं वातापी. ते कुठं असायचं? पोटात. या बाहेरच्या हाक मारली त्याला मधून असं नक्यानं सिजर करायचं, पोट फाडायचं ऑपरेशन, बाहेर निघायचं. बाहेर निघलं की ते वाचायचं का? मरायचं. मेला की दोघांनी अर्धा अर्धा करायचं मधून. माझ्या पदरच नाहीये, माझ्या कोणी एखादा शब्द चुकीचा वगैरे जात असेल पण ही सत्य घटना आहे. झोपला की रात्रीच्या कीर्तनात नाही, ही सत्य घटना आहे. दोघांनी पुन्हा ते महाराज कापून खायचा धंदा यांचा गोरख कोणालाही कळत नव्हता आणि धंदा बंद नव्हता.
पैसे जाणूनी ब्राह्मण घाती त्या पासी सोयाला गस्ती इलवल ओदन प्रयुक्ती
शाबास. लागलं असंच यायचं आपल्याला.
दिदले संतृप्त भोजन.
आणि हे चांगल्याला कळालं, अगस्त्य ऋषीला कळालं. बाबा जो दिनाचा कैवारी होतो का ते तो अमर होतो, आणि जो गोरगरीबाले खातो का तो अमर होत नाही. जो गरीब गोरगरिबाचं रक्षण करतो तो अमर होतो. अगस्त्य ऋषीला कळलं हे माळकरी टाळकरी सगळे दिंडीवाले पताकावाले इनेवाले सगळ्यांनी खायला सुरू केलंय. मग मला तिथं आपण जावं लागल. उडी घाली अवचिता. अगस्त्य म्हणले मी जातो बघतो काय करते ती. काय झालं?
अगस्ती प्रतिग्रास ग्रासी भस्म करी जठराग्नीसी ठाव नाही वलासी कवने कुशे फाडावी.
शाबास. आता एक महत्वाचं माझं गोष्ट ध्यानात घ्या, माझ्या पदरची नाही रामायणातली आहे. अगस्त्य ऋषीला बी तसंच केलं. गेल्या गेल्या बसायला पाट, पुढे एक ताट, वाट साईडनं समया. महाराज जेवा म्हणजे जेवायला चालू, लय भूक आहे, महिन्याचा उपाशी, जेवायला भरपूर होतं. हे एका राक्षसाचं जेवायला बनवलं, पण ते त्या पद्धतीचं नव्हतं. नोकती भात वरण चपाती असं होतं. हे बसलं, जेवायला सुरुवात केली. यानं काय केलं, हातावर पाणी घेतलं. हे बघा जेवणार हो, 20 कालविल्याला सुद्धा अमृत होत आहे, माझ्या पदरचं नाही. आपल्या ताटात कुणी 20 प्रयोग बी केला, भगवान बाबाला 20 प्रयोग केला लोकांनी भगवान बाबाला मारण्यासाठी. भगवान बाबाचा नियम असा, हातावर पाणी घेणे, त्या ताटाला फिरविणे, पहिला घास घेणे, श्रीकृष्ण अर्पण नमस्तु म्हणणे. 20 कृष्णाकडे जायचं, अन्न जेवणारला राहतं. सांगायचा मुद्दा असा आहे, अगस्त्य मुनी पोटभर जेवलं, होतं नव्हतं तेवढं खाल्लं. असा पहिल्या घासाला कृष्ण अर्पण नमस्तु, दुसऱ्या घासाला राम अर्पण नमस्तु, सर्व देवाने जीव घातलं आणि जेवण उठले. पुन्हा हे बोंबललं की कुणाला इतक्या वेळ आरडेला काय उपयोग झाला? जे अन्न होऊन पोटात गेलं ना, त्या बाहेरच्या महाराजाला हाक मारली, म्हणला बाया
वातापे मोबाईल वलसे तव अगस्ती म्हणे माझी नविले त्यासी गोपाला वातापिसी अगस्तीसी घेऊ धावे.
मारधावे. हे मोठ्या आरडलं, बो भाया माझी बोंबल, माझ्या पदरचं काय हे? वातापी, वातापी का आता बाहेर कोण होता? वातापी. वातापीनं हाक मारली मला, इलवल, इलवलच का? वातापी, वातापी इलवल. हे हाक मारली मला बाहेर निघ. पण हे दाढीवाला इतकं कच्च नव्हतं. आज चांगल्या काय त्यानं काय अशा रोटीच्या माळा घातलेल्या ओरिजिनल तुळशीच्या होता. ते म्हणलं कशाला बॉम्ब लागायला रे? ते म्हणला माझा भाऊ तुझ्या पोटात आहे, जिरला म्हणला.
मेल्या त्या गोपिका त्यांची राख झाली. हे गवळणीच्या गवळणीमध्ये अरे त्याचं म्हणले पोटात राख झाली. तो काय म्हणे ते हाका मारायला येणार नाही का, मरून गेला म्हणला. तो काय तो म्हणला मी तुला जिथं खातो. हे जी उठलं का नाही बघा कपड्यावाला कोणी मागा लागलं रामेश्वर महाराज जे महाराज होऊन बसलं होता का जीव घालणार ते आगास त्याच्याकडं ते ह्याच्याकडं जे पळत सुटलं कोण मला वाटतं धडकच घ्या. अरे पळाय कोण लागला, जे जीव घालणार होतं ते पळत सुटलं. जे लोकांनी खात होता का, मी तर कवा बी सांगत असतोय, कुत्ता अपने गली में शेर होता है, कुत्ता अपने गली में शेर होता है, बाहर गया तो उसकी बिल्ली होती है. कुत्रा आपल्या जागलीवर वाघ असतंय, दुसऱ्याच्या जागलीवर गेला की त्याचं शेपूट जिमनीच्या खालून पलीकडे नेलेलं असतंय. हे सगळ्यांनी खात होतं, आतापर्यंत सगळ्यांनी मारित होतं, पण ज्यावेळेस हे दाढीवाला म्हातारा मागं लागलं, हे खाणार जेव घालणार पुढं दाढीवाला
विकट धरोनी राक्षस वेश दारुण देवनिया हाक धावला अगस्ती सन्मुख विक्राळ मुख पसरोनी.
काय झालं यानं ते साधूच जानवे तुटले, पंचांग फाटले आणि धोतर फिटले. यानं ते वेशच पाप टाकून दिला. म्हणलं आपल्याला परमार्थात परवडत, लय दिवस झाला माळ घातली पण या माळीने काय बरकत येईच ना. माळ टाकून दिली फुटाने महाराज माझ्याकडे काय बघता, तर गंध बी मोडून टाकला. अरे म्हणलं तुम्ही सप्त्यात लय मोठे गंध होते बाबराव. नाही नाही म्हणले काय परवडत नाही याच्यात. मग त्यानं राक्षस रूप धारण केलं, मागं पळायला लागलं आणि माळीवाला.